नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगची सुरुवात होते आपल्या शेतातल्या रस्त्यावरून. फ्रेश हवा, शेतातलं वातावरण, एकदम जबरदस्त सुरुवात झाली दिवसाची. सर्वात आधी आपण काढली धार. सर्व कामे आवरून निघालो आपण बार्शीकडे. आज मात्र रस्त्यावर जबरदस्त गर्दी होती, कारण पौर्णिमेनिमित्त लातूर सोलापूर महामार्ग बंद होता. त्यामुळे बार्शी मार्गे अवजड वाहनाची एकदम वर्दळ वाढलेली होती. बार्शीला पोचलो आणि आलो आपल्या मित्राच्या दुकानी. थोडी गप्पा, थोडं हसणं, त्याच्यानंतर आलो आपण मिरर पुढे आणि बघितले आपल्या आरशात पोच. नवीन स्टॉक एकदम क्वालिटी होता. मग आपण खरेदी केली एक नवीन पॅन्ट. त्यानंतर थोडं रिलॅक्स, बॉटल फ्लिप सेशन सुरू झाला. थोडा टाइमपास करून परत निघालो आपण गावाकडे. गावाकडे आल्यानंतर सरळ शेतात गेलो. आज चालू होती आपली सोयाबीनची काढणी. आपण हातानेच सोयाबीनचं ढीग चोपत होतो. कामाचं आणि मनोरंजनाचं परफेक्ट कॉम्बिनेशन होतं. सायंकाळी आलो आपण गावाकडे. हरभरा चण्याचा आस्वाद घेतला आणि आपल्या दिवसाच्या मस्तीने आपण आपला ब्लॉगची एंडिंग करतो. धन्यवाद.